नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दिवसभरात झालेल्या घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. चला तर मग सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, ॲस्ट्रा मार्क 1 क्षेपणास्त्र हे कोणत्या प्रकारचे क्षेपणास्त्र आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क, हवेतून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र. उपप्रमुख एअर मार्शल आशुतोष दीक्षित यांच्या भारत डायनॅमिक्स लिमिटेड भेटीनंतर भारतीय हवाई दलाने Su-30 MKI आणि तेजस विमानांसाठी 200 ॲस्ट्रा MK 1 क्षेपणास्त्राच्या निर्मितीला मान्यता दिली. DRDOद्वारे विकसित केलेले आणि BDLद्वारे बनवलेले ॲस्ट्रा MK 1 हे हवेतून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे, ज्याची रेंज 80 ते 110 किमी आहे आणि वेग 4.5 MH आहे. DRDO 130 160 किमीच्या रेंजसह ॲस्ट्रा MK 2वर देखील काम करीत आहे. आजचा दुसरा प्रश्न आहे, शेतकऱ्यांकडून सर्व पिके MSPवर विकत घेणारे भारतातील कोणते राज्य पहिले ठरले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ड, हरियाणा. हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या सर्व पिकांची किमान आधारभूत किंमत वर खरेदी करण्याची घोषणा केली आहे. असे करणारे ते भारतातील पहिले राज्य ठरले आहे. या व्यतिरिक्त त्यांनी सिंचन शुल्कातील 133 कोटी रुपये माफ केले आहे आणि नैसर्गिक आपत्तींमुळे पिकांच्या नुकसानीसाठी 137 कोटी रुपये प्रलंबित भरपाईचे आश्वासन दिले. Commission of Agriculture Cost and Price शिफारस केलेली मिनिमम सपोर्ट प्राईस शेतकऱ्यांना वाजवी किंमत सुनिश्चित करते आणि पीक विविधतेला प्रोत्साहन देते. आजचा तिसरा प्रश्न आहे, भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी खालीलपैकी कोणाला मुख्य अंतराळवीर म्हणून निवडण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे अ, Wing Commander Shubhanshu Shukla. Wing Commander Shubhanshu Shukla हे भारताच्या पहिल्या मानवयुक्त गगनयान अंतराळ मोहिमेच्या 4 सदस्यांपैकी एक आहेत. जून 2023मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नियोजित US दौऱ्यादरम्यान इस्रो आणि NASA joint mission to International Space स्टेशनची घोषणा करण्यात आली होती. भारतीय प्रवाशांना अंतराळ प्रवासाचा अनुभव देणे हे याचं मुख्य उद्देश आहे. आजचा चौथा प्रश्न आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय हायस्पीड रोड कॉरिडॉरचे किती प्रकल्प ऑगस्ट 2024मध्ये मंजूर केले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ब, 8. केंद्रीय मंत्रिमंडळाने 2 ऑगस्टपासून 8 महत्त्वाची राष्ट्रीय हायस्पीड रोड कॉरिडॉर प्रकल्प मंजूर केले आहे.
आठ राष्ट्रीय हाय स्पीड रोड कॉरिडॉर प्रकल्पांची एकूण लांबी 936 किलोमीटर आहे आणि एकूण खर्च 50,655 कोटी रुपये आहे. आजचा पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे, जागतिक व्यापार संघटनेच्या अहवालानुसार जागतिक कृषी निर्यातीच्या बाबतीत भारताचा जगात कोणता क्रमांक लागतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे क, आठवा. जागतिक व्यापार संघटनेच्या अहवालानुसार 2022मधील 55 अब्ज डॉलरच्या तुलनेत 2023मध्ये भारताची कृषी निर्यात 51 अब्ज डॉलरपर्यंत घसरण्याची शक्यता आहे. भारताची कृषी निर्यात घसरण्याचे प्रमुख कारणे म्हणजे लाल समुद्रातील संघर्ष आणि रशिया युक्रेन युद्ध. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन नवीन शिकत राहा. धन्यवाद.